बऱ्याचदा काय होतं ना की तांदळाचे घावन म्हटलं की थोडे किचकट वाटतात किंवा करताना मोडले जातात, पण अगदी परफेक्ट अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर पाहूया रेसिपी. एक वाटी तांदळाचं पीठ घेतले. आता त्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी मी घातलं इथे. आणि आता आपण मिक्स करून घेऊया. मिश्रण थोडं घट्टसर वाटते, त्यामुळं आणखीन थोडं पाणी लागेल. आणखीन एक वाटी पाणी इथे आपण घालूया आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. पूर्ण 2 वाटी पाणी मी इथं घातलेलं आहे, तरीसुद्धा मिश्रण थोडंसं घट्ट आहे आणि घावणासाठी आपल्याला पातळ असं मिश्रण लागतं, त्यामुळं आणखीन थोडं पाणी लागेल. आणखीन आपण अर्धी वाटी पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. एक वाटी पिठासाठी 2.5 वाटी पाणी इथे आपल्याला लागलेलं आहे. परफेक्ट असं आपलं बॅटर तयार झालं आहे. तवा तापत ठेवला आहे आणि प्रत्येक वेळी लक्षात ठेवायचं, घावण घालताना पीठ हलवून घ्यायचं. आणि इथे फुलपात्राने मी घावण घालणार आहे. नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि कांद्याने इथे मी तेल लावून घेते, म्हणजे तेल सगळीकडे पसरलं जाईल. आणि अशा पद्धतीने आपण तव्यावर घावण घालूया. हे बघा, सगळीकडे असं आपण पसरून घेऊया. किती छान अशी जाळी सुटलेली आहे. घावण पसरून झाल्यानंतर आपण 1 मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिट झालेला आहे, आपण पाहूया. साईडनी कडा सुटलेला नाही, आणखीन 2 मिनिट थांबूया. साईडनी कडा सुटल्या की आपण घावण पलटी करणार आहोत. घावण पलटी करताना घाई करायची नाही, कडा पूर्ण सुटल्या तरच घावण पलटी करायचा. हे बघा, मस्त आपला छान असा तव्यापासून सुटलेला आहे घावण. आणखीन मिनिटभर आपण दुसरी बाजू शेकून घेऊया. मस्त असा आपला घावण तयार झालेला आहे, जाळीदार घावण आणि अगदी परफेक्ट रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. तांदळाचे घावन खाण्यासाठी रेडी आहेत. चटणीसोबत, चहासोबत खूप छान लागतात हे घावन. ह्या प्रमाणात नक्की घावन करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.